नमस्कार, तुमच्या सर्वांचं गप्पाटप्पा यूट्यूब चॅनलवर सहर्ष हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विविध गप्पा तर करत असतोच, पण या गप्पांच्या माध्यमातून कधी कधी वैचारिक टप्पासुद्धा तुम्हाला देत असतो. आज एक भन्नाट विषय तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, ते म्हणजे वैचारिक किंवा कर्माची Investment. हा विषय नेमका काय आहे ते जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का, लोक त्यांच्या चालत्या काळामध्ये फार माज करतात आणि तीच लोक एका ठराविक वयानंतर आपल्याकडून गोड बोलण्याची अपेक्षा ठेवतात. असं का बरं होत असेल? तर त्याला एक कारण आहे, ते म्हणजे आपला स्वभाव, आपली कर्मांची Investment. कारण आपलं आयुष्य म्हणजे एक बँक आहे आणि आपण त्यामध्ये रोज काहीतरी जमा करत असतो. आपण शासकीय किंवा खाजगी नोकरीमध्ये पाहतो, एखाद्या कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी किंवा बॉस, त्यांच्याकडे पद असतं, प्रतिष्ठा असते, पॉवर असते, खुर्ची असते, पण ते नेहमी त्यांच्या कनिष्ठ लोकांना कमी लेखतात. त्यांच्यासमोर रांगेत लोकांना तासनतास उभं करतात. त्यांच्याकडे पॉवर असते, लोक त्यांच्याकडे हात जोडतात, त्यांचा शब्द हा अंतिम असतो. पण काही लोक ही ताकद, ही पॉवर नम्रतेने वापरतात, तर काही लोक उद्धटपणे. लोकांना तासनतास थांबवणं, आपल्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांना कमी लेखणं, त्यांना वाटतं आता आता माझा काळ आहे, पण एक दिवस कळत न कळत निवृत्तीचं वय होतं आणि पद जातं, प्रतिष्ठा जाते, नावाची पाटी जाते, खुर्चीसुद्धा जाते आणि उरतो तो म्हणजे एकांत. आणि तेव्हा ते आपल्याकडून चांगलं वागण्याची किंवा चांगलं बोलण्याची अपेक्षा करत असतात. तेव्हा मात्र लोक त्यांना त्यांच्या आधीच्या वागणुकीनुसार वागवतात, त्यांच्याशी त्यानुसार वर्तन करतात. केवळ एका नोकरीपुरतं किंवा जॉबपुरतं मर्यादित नसून आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा असंच काहीसं होत असतं. कुटुंबातील काही ज्येष्ठ व्यक्ती, आई वडील, सासू सासरे, भाऊ बहीण हे जे मोठे असतात ते सुद्धा काही प्रकारचा रुबाब गाजवतात. त्यांचं ज्यावेळेस घरामध्ये चालतं असतं त्यावेळेस त्यांना वाटतं की मी जे बोलतो तीच पूर्व दिशा असावी किंवा माझ्या बोलण्यानुसार, माझ्या वागण्यानुसार सर्वांनी वागावं. पण तसं होत. काळ बदलतो, वेळ बदलते, शक्ती कमी होते आणि पद प्रतिष्ठा ही सुद्धा कमी होते. आणि मग उतरत्या वयामध्ये किंवा म्हातारपणामध्ये ही लोकं इतरांकडून आपल्याशी त्यांनी चांगलं बोलावं, चांगलं वागावं ही अपेक्षा करतात. पण जर त्यांनी त्यांच्या चालत्या काळामध्ये लोकांना केवळ कटुता दिली असेल, केवळ टोमणे दिले असतील, केवळ टीका केली असेल, केवळ मानसिक त्रास दिला असेल, तर त्यांना वृद्धापकाळात किंवा म्हातारपणात नेमकं काय मिळणार? तर जे त्यांनी पेरले तेच उगवणार आणि त्यांना तशीच वागणूक मिळणार. आपल्या समाजातही काहीसं असंच चित्र असतं. जी लोकं पदाने, प्रतिष्ठेने, पैशाने मोठी असतात ती आपल्या खालच्या किंवा गरीब कुटुंबांना कमी लेखतात, कमी समजतात आणि नंतर आपल्या वृद्ध काळामध्ये त्यांच्याकडून चांगलं वागण्याची किंवा चांगलं बोलण्याची अपेक्षा ठेवत असतात. पण वेळ हा खूप बलवान असतो, तो कधी कोणाला कोळशातून हिरा बनवेल आणि हिऱ्याला कोळसा बनवेल हे सांगता येत नाही.
कारण पैसा कायमस्वरूपी कधीच राहत नाही, त्याप्रमाणे परिस्थितीसुद्धा कायमस्वरूपी तशी राहत नसते. कारण आज तुमची वेळ आहे तर उद्या कोणाची दुसऱ्याची येणारच. महत्त्वाचा मुद्दा काय, आपण आपल्या वृद्धापकाळासाठी ज्याप्रमाणे आपण पैशाची Investment करतो, पैशाची गुंतवणूक करतो, तो पैसा व्याजाच्या स्वरूपात जास्त मिळण्यासाठी ज्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या विचारांची, आपल्या कर्माची गुंतवणूक करतो का? तर नाही. आपण विचारांची, कर्माची गुंतवणूक किती करणं गरजेचं आहे ते आपल्याला या माध्यमातून लक्षात येतं. आपल्या आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा काय, ज्याप्रमाणे आपण वृद्धापकाळासाठी पैशाची गुंतवणूक करतो, वेगवेगळ्या योजनांमध्ये पैसे गुंतवून व्याजाच्या स्वरूपात आपल्याला चांगल्या प्रकारचे रिटर्न्स मिळावे यासाठी आपण गुंतवणूक करतो, त्याप्रमाणे आपण विचारांची किंवा कर्माची गुंतवणूक करतो का? तर नाही. आपण जर आपल्या तरुणपणामध्ये सर्वांशी आपुलकीने वागलो, प्रेमाची भावना ठेवली, एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती ठेवली, तर आपल्याला वृद्धापकाळामध्ये प्रत्येकाकडून आपल्याला आपुलकीची आणि चांगली वागणूक मिळण्याची शक्यता नक्कीच असते. जी लोकं याप्रमाणे वागतात किंवा जी लोकं आपला अधिकार गाजवतात त्या लोकांनी फक्त नेहमी एक प्रश्न विचारला पाहिजे, आज मी ज्याप्रमाणे यांच्याशी वागतो, ज्याप्रमाणे यांना वागणूक देतो, ही जर वागणूक मला वीस तीस वर्षानंतर किंवा माझ्या वृद्धापकाळात या लोकांनी दिली तर मला चालणार आहे का? जर उत्तर नाही असेल तर यात वैचारिक किंवा कर्माची Investment करणं किती गरजेचं आहे याचा तुम्ही स्वतः विचार करा. तरुणपण म्हणजे पॉवर आहे, पण वृद्धापकाळ म्हणजे त्याच पॉवरचे परिणाम. तरुणपणी आपण जे पेरतो तेच वृद्धापकाळात उगवत असतं. अहंकार पेराल तर एकटेपणा उगवेल, नम्रता पेराल तर सन्मान उगवेल. आजपासून एक गोष्ट पक्की ठरवा, आपल्याला फक्त पैशानं मोठं व्हायचं नाही, आपल्याला पदाने मोठं व्हायचं नाही, तर आपल्याला कर्माने मोठं व्हायचं आहे. कारण लोक शेवटी तुमचं पद आठवत नाहीत, तुमची प्रतिष्ठा आठवत नाहीत, तर लोक तुमचं वागणं, लोक तुमचं बोलणं, लोक तुमची नम्रता, लोक तुमचा स्वभाव आठवतात. म्हणून वैचारिक Investment किंवा कर्माची Investment करणं खूप गरजेचं आहे. जर हा विचार किंवा व्हिडिओ तुम्हाला पटला असेल तर आपल्या संपर्कातील प्रत्येकाला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कदाचित एखाद्याच्या आयुष्यामध्ये आज नव्याने Investment सुरू होऊ शकते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.